वृषभ 23 ते 29 सप्टेंबर साप्ताहिक राशिभविष्य. वृषभ राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात भावनिक अस्वस्थता जाणवू शकते. खाजगी व व्यावसायिक जीवनात काही बदल घडू शकतात. या आठवड्यात करिअरमध्ये प्रगती साधता येईल. तशा अनेक संधी प्राप्त होतील. धैर्याने वागावे लागेल. करिअरच्या वृद्धीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवून राहा. करिअरसाठी हा आठवडा शानदार राहील. ऑफिसमध्ये तुमची कामगिरी उत्तम असेल. तुम्ही जीवनातील ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरित असाल. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. नवीन कल्पना व सर्जनशीलतेसोबत केलेले काम चांगला परिणाम देईल. ऑफिसमध्ये वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. समाजात मान वाढेल. तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. वृषभ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत असेल. धनाची आवक वाढेल. हा आठवडा आर्थिक योजना बनवण्यासाठी आणि आपल्या बजेटवर लक्ष देण्यासाठी शुभ ठरेल. विचारपूर्वक धनाची गुंतवणूक करावी. गुंतवणुकीसाठी नवीन योजनांवर लक्ष ठेवून राहा. दीर्घकालीन गुंतवणुकीवर अधिक भर द्यावा. या आठवड्यात खर्चांवर नियंत्रण ठेवा. यामुळे आर्थिक स्थिती सुखी व समृद्ध राहील. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडे चिंताजनक राहील. त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. शारीरिक आरोग्यासोबतच भावनिक व मानसिक स्वास्थ्याचीही काळजी घ्यावी लागेल. रोज योग व प्राणायाम करा. चालायला जा. सकस आहार घ्या, ज्यामध्ये जीवनसत्व भरपूर आणि प्रोटीन असेल. यामुळे तुमचे स्वास्थ्य ऊर्जावान बनेल. काही व्यक्ती या आठवड्यात आपले मेडिकल चेकअप करू शकतात. वृषभ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा चांगला जाईल. तुमच्यातील गैरसमज मिटतील. प्रेम वाढीस लागेल. जोडीदारासोबतचे नाते घट्ट होईल. नात्यातील सर्व समस्या दूर होऊन प्रेमजीवन आनंदी जाईल. वृषभ राशीच्या अविवाहितांना या आठवड्यात थोडी वाट पाहावी लागेल. तसेच वृषभ राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा आठवडा खूप चांगले फळ देईल. तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. नात्यातील किरकोळ कुरबुरी संवादातून दूर करण्याचा प्रयत्न कराल. यामुळे कुटुंबातही हसते खेळते वातावरण राहील. एकूण वृषभ राशीला हा आठवडा लाभकारी जाईल. धन्यवाद.